नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजा यांचे विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत गणरायाची मूर्ती विसर्जनावेळी निघाली. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले होते बाप्पाच्या दर्शनासाठी. यावेळी भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष, साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजाचे अध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांनी गणरायाचरणी एकच मागणी मागितली की सर्व नागरिकांना सुखी ठेव, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर. यावेळी गणपती विसर्जनावेळी सर्व जाधववाडीच्या नागरिकांचे मन भरून आले. यावेळी आरतीच्या वेळेस सर्व नागरिक रस्त्यावर उभे राहिले. नागरिकांच्या मुखातून एकच जयघोष निघाला, जाधववाडीच्या महाराजाचा विजय असो. यावेळी दिनेश जाधव यांचे मन भरून आले. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.